सर्वांना जय भीम, जय संविधान. पिंपरी चिंचवड शहरातील शिव फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना, नागरिकांना आणि समाज बांधवांना विनंती आहे की गेली पंधरा वर्ष पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक पक्ष, संघटना, त्याचप्रमाणे समाज बांधव यांच्या वतीने अनेक मोर्चे, आंदोलने, आमरण उपोषणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचे स्मारक भीमसृष्टीच्या पाठीमागील जागेत व्हावे यासाठी केले. याची दखल घेऊन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त, त्याचप्रमाणे पी एम पी एलचे प्रमुख यांना देखील राज्याचे उपा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भीमसृष्टीच्या पाठीमागील जागेत त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचे स्मारक व्हावे असे आदेश पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांना दिले. समाज बांधव या सर्वांचा पाठपुरावा करत असताना देखील या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने शहराचा प्रारूप आराखडा तयार करत असताना या भीमसृष्टीच्या पाठीमागील जागेमध्ये म्युनिसिपल पर्पज म्हणून अनेक आरक्षणे, त्यामध्ये vegetable market, school, maternity hall, cultural hall, primary school, fire brigade, त्याचप्रमाणे स्मारक असे आरक्षणे या ठिकाणी त्यांनी टाकलेली आहेत. आमची या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे की आपण या ठिकाणी टाकलेले हे सर्व आरक्षणे हटवून त्या ठिकाणी फक्त स्मारकामध्ये त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर हे स्मारकच एकमेव या ठिकाणी आपण उभा करावं आणि यासाठी शहरातील सर्व नागरिकांनी येणाऱ्या अठरा जुलैच्या आतमध्ये अधिक अधिक हरकती घेऊन त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचे स्मारक व्हावे यासाठी आपले सर्वांचे निवेदन त्या ठिकाणी देण्यात यावे अशी विनंती आपणास पिंपरी चिंचवड शहरातील त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने करण्यात येत आहे.
नवकोटी लेकरांची माया पाहिली, नवकोटी लेकरांची माया पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. नवकोटी लेकरांची माया पाहिली, नवकोटी लेकरांची माया पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. साहेब परदेशी रमा उपवाशी, साहेब परदेशी रमा उपवाशी, संसाराचा भार शिरी दर दिवशी.
साहेब परदेशी रमा उपवाशी, साहेब परदेशी रमा उपवाशी, संसाराचा वार शिरी दर दिवशी. वाघाच्या जोडीला गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.
रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.
कष्टान बाई तिनं नटविला संसार. कष्ट.